नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आत्ताच मागे बघितलं होतं की पुणे लेखा व कोषागारे विभाग आणि नागपूर कोषागारे विभाग तर यांची सविस्तर जाहिरात जी आहे तर ती आलेली होती आणि त्यांच्या डेट ज्या होत्या तर त्यासुद्धा जाहीर झालेल्या होत्या. तर आता छत्रपती संभाजीनगर विभागाची सुद्धा आता जाहिरात आलेली आहे लेखा व कोषागारे विभागाची. तर या जाहिरातीतच आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नक्की जागा किती असणार आहेत आणि डेट जी आहे तर ती कशा प्रकारे असणार आहे. कारण आपण बाकीच्या ज्या अटी आहेत की त्यामध्ये एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असेल, शैक्षणिक पात्रता काय असेल, तर या सगळ्या बाबी आधीच बघितलेल्या आहेत. तर आपण आता फक्त जागा वगैरे किती असणार आहेत आणि डेट काय असणार आहे फॉर्म भरण्याची, तर त्या मेन बाबी ज्या आहेत तर त्या बघणार आहोत. तर चला बघूया. सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून तुमचा प्रतिसाद जो आहे व्हिडिओवर तर तो मला समजेल. तर चला बघूया नेमकं जागा किती आहेत आणि फॉर्म कधीपर्यंत चालू राहतील. तर आपण या ठिकाणी बघतोय की एकूण जागा ज्या असणार आहेत आणि जागा जी आहे तर ती कनिष्ठ लेखापाल पद जे आहे तर ते सेमच असणार आहे. कनिष्ठ लेखापाल एस टेनची वेतन श्रेणी असेल आणि त्यानंतर एकूण भरावायची पदे जी आहेत तर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये तर एकूण पदे जी आहेत तर ती बेचाळीस असणार आहे. त्यानंतर फॉर्म भरण्याचा जो दिनांक आहे तर नोंदणी अर्ज सुरू दिनांक जो आहे तर तो अठरा जानेवारीपासून अर्ज सुरू होणार आहेत, अठरा जानेवारीपासून. आणि लास्ट डेट जी असणार आहे तर ती सोळा फेब्रुवारी सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट त्यासाठी असणार आहे. त्यामध्ये आपण फॉर्म जे आहेत तर ते भरू शकणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला परीक्षेचा दिनांक व कालावधी या संकेतस्थळावर कळवण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. बाकीचे जे सामाजिक कारण आरक्षणानुसार जे एकूण जागा आहेत तर त्या आपण बघून घेऊयात. तर एकूण जागा ज्या असणार आहेत तर त्यामध्ये आपल्याला इथे दिसत असेल की इथे सर्वसाधारण महिला, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिक या प्रकारे इथं पूर्ण जागा ज्या आहेत तर त्या दिलेल्या आहेत. या ठिकाणी आपण बघतोय की अराखीव ओपनसाठीच्या सध्या जागा बघूयात तर तीन जागा सर्वसाधारणसाठी असणार आहेत. त्यानंतर दोन जागा महिलांसाठी असतील, त्यानंतर माजी सैनिकसाठी एक जागा. तर अशा प्रकारे जागा ज्या आहेत तर त्या बाकीच्यासुद्धा कॅटेगरीच्या असणार आहेत. ही ॲड जी आहे तर ती मी आपल्या व्हिडिओच्या लिंक खाली टेलिग्राम चॅनलला जी लिंक असेल व्हिडिओची तर त्याखाली ही पी डी एफ असेल, तर त्याखाली तुम्ही जाऊन तिथे ती ॲड जी आहे तर ते बघू शकणार आहात लेखा व कोषागारे विभागाची. तर ही ॲड होती त्यामध्ये. आणि बाकीच्या ज्या कोकण विभाग असेल, त्यानंतर नाशिक विभाग असेल, तर या विभागांचे जे ॲड आहेत तर त्या अजून बाकी आहेत. त्या ॲड जे असं येतील तर तशा तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचल्या जातील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन ॲड ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ कसा वाटला किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि इतर काही गोष्टी असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकणार आहात. तुमचे प्रश्न जे आहेत वैयक्तिक ते तुम्ही विचारू शकणार आहात, त्यांचे नक्कीच उत्तर देण्याचा जो प्रयत्न असेल तर तो मी करेल. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह, नवीन जाहिरातीसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि ऑल the best.